सांगा, कसं काय फरक पडला तुम्हाला?
एका महिन्यातच पडला मला. निशा मॅडम म्हणून भेटल्या आणि त्यांनी मला सांगितलं, त्यांनी डेमो पण दाखवला होता. तर मला तो पटलाच तो डेमो. म्हणजे म्हटलं एवढ्या वर्षी इतकं ट्रीटमेंट घेतली, काहीच रिझल्ट आला नाही, एवढं पण वापरून बघू, किती जाणार आहे आपले पैसे. तर वापरले तर एकाच महिन्यातच रिझल्ट आला मला आणि खूप आनंद झाला.
तुम्हाला मग तुम्ही काय काय, कोणते कोणते प्रोडक्ट वापरले?
फिमेल चॉईस म्हणून आणि प्रोविन्स आणि हे, हां, प्रोविन्स आहे का हे? हां.
हां, लायनर आहे ते रेग्युलर.
हे रेग्युलर वापरलं मी.
हां.
हे मला 22 दिवसाचं होतं तेव्हा.
हां.
हां, 22 दिवसाचे वापरले मी रेग्युलर. मग नंतर मला प्रॉब्लेम आला, 2 दिवस, 2-3 दिवस गेले.
हां.
मग नंतर मला 8 दिवसात प्रॉब्लेम आला. तर 8 दिवस मला खूप खूपच गेले अंगावर. आणि त्यानंतर मग मी प्रोविन्सचं वापरलं ते पॅड. मग त्यानंतर मला एका महिन्यातच रिझल्ट आला.
आणि तुम्ही आधी कोणत्या कोणत्या ट्रीटमेंट घेतल्या त्या, कुठे कुठे गेले होते?
मी भरपूर डॉक्टरांकडे घेतलं. आधी मी सुमित देवरेकडे घेतली, ती 1 वर्ष घेतली.
हां.
नंतर तुषार झांबरेकडे 1.5 वर्ष होती माझी, नव्हता रिझल्ट आला.
आणि
मग आम्ही थांबलो 1-2 महिने. मग नंतर वाहोळकरांनी सांगितलं, म्हणजे वाहोळकर डॉक्टर खूप छान आहे बुवा, चांगले आहे, असं सांगितलं. मग तिथे गेलो आम्ही, तिथे 1.5 वर्ष घेतले. माझी लॅब्रोस्कोपी वगैरे सर्व झाली. ते बोलले की आपण परत पुन्हा चालू करू. मग आम्ही ते बंदच केलं. माझी IUI पण तिथं 5 वेळा केली त्यांनी.
अरे बापरे!
किती खर्च आला तुमचा आत्तापर्यंत?
माझा आतापर्यंत 5-5.5 लाख रुपये खर्च आला असेल पूर्ण.
अरे बापरे!
आणि WeRmoreमुळे तुमचं चांगलं लाईफ झालं.
आनंदी आज?
आणि मला ह्या 3100 रुपयामध्येच मला रिझल्ट आला.
रिझल्ट.
ते 3100 रुपयाचं पूर्ण वापरलं देखील नाही मी, एकच महिन्याचं वापरलं
अरे वा,
वा वा
आणि त्याच्यात मला
चांगलं चांगलं.
वा.
रिझल्ट आला.
Thank you madam.
हो.
Thank you.
<chuckles>